आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. परंडा येथे शासकीय विश्रामगृहामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेची परंडा तालुक्यातील पत्रकारांच्या विविध सामाजिक प्रश्नांवर चर्चा करून ते प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने सरकारी दवाखान्यामधील असुविधा, शासकीय कार्यालयामधील शेतकरी नागरिकांना उद्भवणाऱ्या विविध समस्या याविरुद्ध आवाज उठवून या आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. या बैठकीमध्ये सहा जानेवारी दोन हजार चोवीस जागतिक पत्रकार दिन निमित्त पत्रकार दिन साजरा करण्याचे नियोजन सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने करण्यात येणार आहे, याचाही आढावा घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार श्रीराम विद्वत रतिलाल शहा यांची निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बांधवांनी आपले मत व्यक्त केले व पत्रकारितेमधील अनुभव देखील सर्व सहकारी पत्रकार बांधवांना सांगितला. तसेच अनमोल असे मार्गदर्शन अध्यक्ष यांनी केले. पत्रकार बांधवांच्या हस्ते पवनराजे मल्टीस्टेट बँकेच्या दिनदर्शिकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद परंडा, तालुका सचिव तानाजी घोडके, सहसचिव रवींद्र तांबे, मराठवाडा उपाध्यक्ष आप्पासाहेब शिंदे, पत्रकार किरण डाके, हनुमंत मस्तूद, बाबर मशायक, दत्ता नरुटे, संतोष शिंदे, फारुख शेख, शिवाजी सूर्यवंशी, विजय मेहर, समीर ओव्हाळ, नाना केसकर, अलीम शेख, साजिद शेख आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, परंडा.
पत्रकार संघटनेच्या वतीने शासकीय विश्रामगृहामध्ये एक बैठक संपन्न करण्यात आली होती. तिचा विषय असा होता की सहा जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. तो साजरा करण्यासाठी चांगल्या प्रकारे बैठक इथं संपन्न झाली. याला तालुक्यातील बहुतांश सर्व पत्रकारांनी हजेरी लावली होती आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे व्हावा याचं नियोजन या बैठकीमध्ये करण्यात आलं. याच्यामध्ये सर्वांनी याला सहमती दर्शवली आणि हा कार्यक्रम सहा तारखेला होणार आहे. हा पत्रकारितेच्या माध्यमातून ही संघटना फारच सक्रिय आहे. देशामध्ये, राज्यामध्ये यांचं कार्य उल्लेखनीय आहे आणि ह्या संघटनेत आम्ही काम करतो त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्याचबरोबर ही संघटना पुढे चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अनेक पत्रकारांना या संघटनेमध्ये सामील करून घेणार आहोत. त्याचे प्रयत्न देखील आमचे संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कार्यकारी मंडळ आहे हे करत आहे.
मीडिया परंडा तालुका यांच्या वतीने आगामी येणाऱ्या पत्रकार दिनानिमित्त परंडा येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आहे करण्यात आले आहे. त्यासाठी शासकीय विश्रामगृह येथे सर्व पत्रकारांच्या वतीने, व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने शांततेत खेळीमेळीच्या वातावरणात बैठक पार पडलेली आहे. तरी सहा तारखेला सर्व पत्रकारांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, मी एवढंच.
मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संदीपजी काळे यांच्या अ, विचारसरणीनुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली व्हॉइस ऑफ मीडियाची टीम सबंध देशभरात, महाराष्ट्रात काम करते आहे आणि या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने या सहा जानेवारी रोजी आम्ही दर्पण दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं परंडा तालुका अ, सर्व तालुक्यातील सर्व पत्रकार अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. या अ, परंडा शहरामध्ये अ, शासकीय विश्रामगृहात आम्ही एक बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये पत्रकारांचे आरोग्य विमा असतील, विविध प्रश्न असतील, या संदर्भात आम्ही विचार अ, सर्व ज्येष्ठ पत्रकार मंडळींनी चर्चा केली आहे. त्यानिमित्तानं आम्ही येणाऱ्या सात तारखेला चांगला कार्यक्रम घेणार आहोत. त्यानिमित्तानं आमचा हा अजेंडा असेल, जो अजेंडा आहे व्हॉइस ऑफ मीडियाचा, तो आम्ही आम्ही अंमलात आणत आहोत. या एवढंच मी बोलतो.
आज परंडा येथे व्हॉइस ऑफ मीडिया शाखा परंडा यांच्या वतीने पत्रकार दिना दिन साजरा करण्यासाठी शासकीय विश्रामगृह येथे खिळीमिळीच्या वातावरणात बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमास सर्व पत्रकारांनी सहकार्य करून कार्यक्रम यशस्वी करण्याचे मान्य केले. असाच कार्यक्रम नेहमी परंडा शहरात सर्वांनी खिळीमिळीच्या वातावरणात साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि व्हॉइस ऑफ मीडिया ही देशातली नंबर एकची पत्रकारांसाठी काम करणारी संघटना आहे. एवढं, धन्यवाद.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.